आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मटार आणि बटाट्याची भाजी करणार आहे. एकदम सिंपल आणि साधी सोपी भाजी, त्याला जास्ती काही सामुग्री लागत नाही. बघा, हे मी बटाटे घेतलेले आहेत, तीन बटाटे आहेत, वाटाणे पाव किलो आहेत, एक टमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, दहा बारा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, तेल घेतलेलं आहे आणि हे खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये जिरं खोबरं जिरं घातलेलं आहे, खोबरं घातलेलं आहे, मग आणि आपलं <clears throat> खसखस घातलेले आहे आणि <clears throat> हे असं घालून हे वाटप करून ठेवलेलं आहे. खसखस घातल्यामुळे जरा टेस्ट वेगळी येते म्हणून हे वेगळं वाटप करून ठेवलेलं आहे. आणि हा आपला हा मसाला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हिंग पावडर घेतलेली आहे आणि आपलं हे पॅन आहे. आता आपण ही भाजी करायला सुरुवात करणार आहोत. आता आपण कांदा आणि तेल पॅनमध्ये टाकलेलं आहे भाजायला. एकदम ही झटपट होणारी भाजी असते. आमची आई काय करायची, आम्हाला जेव्हा आम्ही पिकनिकला जायचो ना तेव्हा ती आहे ना डब्यामधून आम्हाला द्यायची, पुऱ्या करायची आणि ही भाजी द्यायची. पूर्वीच्या तुम्हाला म्हणजे आताची मुलं डबा वगैरे नेत नाही, पण जेव्हा जेव्हा असा रिसोर्टमध्ये रिसोर्ट नव्हतं त्या टायमाला, तर त्यावेळी काय करायचे ते लोकं सगळेजण काय करायचे म्हणजे असं सर्वांच्याच मम्मी डबे करून द्यायचे. पिकनिकला चाललं की डबा कंपल्सरी असायचा. मग डब्यामध्ये पुरी भाजी असायची आणि या पुरी भाजीमध्ये आमच्याकडे मटार आणि बटाट्याची भाजी मम्मी करून म्हणजे आई करून द्यायची आम्हाला. आताच्या मुलांना असं डब्यामध्ये पिकनिकला वगैरे काही दिलं जात नाही, स्नॅक्स वगैरे दिलं जातं. ह्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता टाकूया. कारण कंपल्सरी तिकडे रिसोर्टमध्ये जेवण असतं, त्यामुळे आता काही हे काही करत नाही. आणि रिसोर्टमध्ये पण हीच भाजी असते मोस्टली बघायला गेलं तर. जरा कांदा भाजून झाला की मग आपण त्याच्यामध्ये आपले मसाले ॲड करणार आहोत. बटाट्याची भाजी कसल्याही कुठल्याही पद्धतीने केली ना तरी पण ती छानच होते, कारण तुम्हाला माहितीच आहे बटाटा सगळ्यांचा आवडता आहे, कारण वडापावमध्ये पण बटाटाच असतो, त्याप्रमाणे लोकं खातच असतात बटाटे, कसे ना कसे तरी बटाटे खातच असतात. आणि सर्वजण आवडीने जर दुसरी भाजी आवडत नसेल तर त्यामध्ये बटाटा टाकतातच, त्यामुळे त्यानिमित्ताने ती दुसरी भाजी पण खाल्ली जाते. आणि कांदा गरम होत आला की आपण पटकन त्यामध्ये आपला जो गरम मसाला आहे तो त्यात टाकणार, त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत.
मसाला नेहमी कधी पण तेलामध्ये टाकला ना तर त्याला तेल सुटतं. बघा तुम्ही पण प्रयत्न करून बघा. पण मग लोकांना कसं वाटतं की जास्ती ऑइल टाकले का ह्याने जेवणामध्ये, पण तसं नसतं. आपण जेव्हा कधी पण भाजी करत असेल ना तर त्याच्यामध्ये जर गरम ह्याच्यामध्ये असं हे टाकला मसाला तर त्याच्यामध्ये ते ऑइल सुटतं. आता ह्यामध्ये आपला टॅमॅटो ॲड करायचा. आता ह्यामध्ये आपण वाटण करून ठेवलेलं जे खोबऱ्याचं वाटप आहे ते ह्यामध्ये टाकणार आहोत. सॉरी, मसाला पूर्ण भाजला पाहिजे. त्यामध्ये आपले बटाटे ॲड करायचे, वाटाणे ॲड करायचे आणि मग थोडंसं पाणी टाकायचं. आपला मसाला मस्तपैकी गरम झालेला आहे. दिसला? आता यात आपण वाटाणे ॲड करणार आहोत. नंतर त्यामध्ये आपले हे बटाटे ॲड करायचे. मी तीनच बटाटे घेतलेले.
यामध्ये पाणी सोडायचं एक ग्लास आणि शिजू द्यायचं. ओके, तर हे शिजू द्यायचं. ह्याच्यावर झाकण झाकायचं. झाकण झाकून हे शिजल्यानंतर मग आपण बघा आपली भाजी आता शिजत आलेली आहे, मस्त पैकी शिजते. याचं हे पाणी आटलं ना, कारण जास्ती आपल्याला पाण्याची भाजी करायची नाही, पातळ अशी रस्सा भाजी. जी रस्सा भाजी करतात तशी रस्सा भाजी नसते, कारण डब्याची भाजी आहे ना ही, पिकनिकला पण घेऊन जातात, पण पातळ करायची नसते भाजी. यातलं थोडंसं पाणी आटू द्या. आपली अजून भाजी व्हायची आहे. आता आपण झाकण काढून बघूया शिजली का. मस्तपैकी शिजली आपली भाजी. बघा, तर थोडंसं आता हे पाणी आटलं ना की आपली भाजी डब्याची भाजी झाली. आपण रस्सा भाजी नाही करत आहोत, कारण तुम्ही म्हणाल की आता ह्याच्यामध्ये हा मसाला मसाला हवाच आपल्याला पुरीबरोबर खायला, नुसती सुकी तर खाऊ शकणार नाही ना. आपली भाजी चमचमीत झाले, बटाटे पण शिजलेले आहेत. वाटाणे तर आपले हे ओल्या शेंगा होत्या त्यामुळे त्या पटकन शिजतात. त्यामुळे जर आपण असं मार्केटमध्ये दुसरे बटाणे आणले तर ते शिजायला फार वेळ लागतो, पण ह्या ओल्या शेंगा असल्यामुळे ह्या पटकन वाटाणे शिजलेले आहेत आणि बटाटे पण शिजलेले आहेत. दिसतंय ना तुम्हाला. <clears throat> आता आपण हे प्लेटमध्ये घेऊया. गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये घेऊया. हे बघा आपली भाजी झालेली आहे. मी आता प्लेटमध्ये घेतलेली आहे. दिसते तुम्हाला किती सुंदर भाजी झालेली आहे. वाटाण्याची भाजी, वाटाणा बटाटा, आपण त्याला मटर बटाटा पण म्हणू शकता, वाटाणा बटाटा पण म्हणू शकता, जे काय पाहिजे ते नाव देऊन या भाजीला खाऊ शकता. अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. माझं हे चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं हे चॅनल बघत राहा.